Audio Jungle.
आपण बघत आहात जनता न्यूज महाराष्ट्र, सर्वसामान्यांचा आवाज.
Audio Jungle.
Hadgaon तालुक्यातील केदारगुडा येथे एकतीस जुलै रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे सौ शिवनंदा गंगाराम कद्रे मॅडम ह्या प्रदीर्घ सेवेतून निवृत्त झाल्यामुळे त्यांचा पळसा केंद्रातील सर्व सहकारी शिक्षक वृंदाच्या व गावकऱ्यांच्या वतीने सेवास्फूर्ती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून या सेवास्फूर्ती सोहळ्याप्रसंगी हदगाव पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी प्रमुख पाहुणे म्हणून विशेष उपस्थित होते. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून केदारगुडा ग्रामपंचायतच्या सरपंच श्रीमती सीमाताई तानाजी गायकवाड, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री सुरेश तपासे, तंटामुक्ती अध्यक्ष श्री मनोहर माहुरे साहेब, ग्रामपंचायतचे ग्रामविस्तार अधिकारी श्रीमान कडेकर साहेब, प्राथमिक शाळा केदारगुडा या शाळेचे माजी सहशिक्षक चंदेल सर, श्री माणिकराव कदम संचालक जिल्हा परिषद नांदेड, ग्रामपंचायत सदस्य श्री कुलदीपक मस्के साहेब, हदगाव तालुका पत्रकार राजू पवार, उपसरपंच गंगाबाई साहेबराव झिंगरे, तसेच पळसा केंद्रातील सर्व मुख्याध्यापक व शिक्षक वृंद, श्री चव्हाण सर, राठोड सर, पांगरी शाळेचे मुख्याध्यापक श्री गोगे सर, मिनटोक शाळेचे मुख्याध्यापक श्री चंबलवार सर, चंडकापूर शाळेचे मुख्याध्यापक दस्तूरकर सर, मराठी शाळेचे मुख्याध्यापक सोनटक्के सर. या सेवास्फूर्ती सोहळ्याप्रसंगी पळसा केंद्रातील सर्व शिक्षक बांधव, शिक्षक भगिनी यांच्या वतीने सत्कारमूर्ती सौ शिवनंदा गंगाराम कद्रे मॅडमचा शाल श्रीफळ आहेर देऊन सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. या हृदयस्पर्शी सेवास्फूर्ती सोहळ्याप्रसंगी अनेकांनी सत्कारमूर्ती सौ शिवनंदा कद्रे मॅडम यांच्या शिक्षक म्हणून कारकिर्दीवर आपल्या शब्दसुमनाने प्रकाश टाकला व शिक्षक कसा असावा हे सौ शिवनंदा कद्रे मॅडमच्या जीवनशैलीतून सर्वांनी आदर्श घ्यावा असे गौरवोद्गार अनेकांनी या प्रसंगी वर्तविले. सध्याचे केदारगुडा शाळेचे मुख्याध्यापक श्री मल्लिकार्जुन राठोड सर यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. केदारगुडा ग्रामस्थांच्या वतीनेही सौ शिवनंदा कद्रे मॅडमचा या सेवास्फूर्ती सोहळ्याप्रसंगी विशेषतः सत्कार करून त्यांच्यासोबत वावरलेल्या आठवणीला उजाळा देत अनेकांनी आपले ऋणानुबंध जपले. जनता न्यूज महाराष्ट्रासाठी राजू पवार, हदगाव.
Audio Jungle.